अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती म्हणजेच जीवनकथा या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि मी अपेक्षा करते की तुम्ही सर्वजण आनंदी असाल, खुश असाल, समाधानात असाल आणि आजच्या दिवशीही तुम्ही आनंदी राहाल, खुश राहाल अशी मी स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करते आणि तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एक छोटासा पण अत्यंत शुभ आणि अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जो तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करेल आणि लक्ष्मी मातेच्या स्थायी वास निर्माण करेल. गाई मातेचा वास, लक्ष्मी मातेचा वास तुमच्या घरामध्ये राहील. तर तो उपाय कोणता आहे? तर तो उपाय म्हणजे एक तुपाचा दिवा. आता हा फक्त दिवा आहे का? तर नाही, हा दिवा म्हणजे श्रद्धेचा दीपस्तंभ आहे आणि आपल्याला यावर्षी वसुबारसच्या दिवशी एक तुपाचा दिवा नक्कीच लावायचा आहे. पण वसुबारसच्या दिवशी हा दिवा का लावायचा, कोणत्या दिशेला लावायचा आणि ह्या दिव्याच्या मागचं वैज्ञानिक आणि आध्यात्मिक रहस्य काय आहे, हेच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर वसुबारस म्हणजे हा दिवस फक्त गाईच्या वासराचं पूजन करण्याचा नाही, तर आपल्या घरातल्या प्रत्येक ऊर्जेचं संतुलन साधण्याचा दिवस आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला एक तुपाचा दिवा नक्की लावायचा आहे. तर आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात भाग पहिला म्हणजे वसुबारस आणि ऊर्जेचं संतुलन काय. तर प्रत्येक सण असेल, प्रत्येक विधी असेल आणि काहीतरी ऊर्जात्मक कारणांसाठीच केलेला असतो, कारण वसुबारस दिवस म्हणजे धन आणि ऊर्जा यांचं शुद्धीकरण आहे. जशी गाय आपल्याला आपल्या वासराला दूध देते, तशीच पृथ्वी आपल्याला जीवन देते आणि त्या जीवनाची शक्ती म्हणजे काय आहे, तर प्रकाश आहे. आता दिवा लावणं म्हणजे त्या प्रकाशाचं स्वागत करणं आहे, कारण जेव्हा आपण तुपाचा दिवा लावतो ना, तेव्हा त्या ज्वालेतून निर्माण होणारी जी ऊर्जा असते ना, ती घरातील नकारात्मक कंपन शोषून घेत असते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये देत असते. म्हणूनच आपल्याला एक तुपाचा दिवा वसुबारसच्या दिवशी नक्कीच लावायचा आहे. आता तूप म्हणजे काय आहे, तर शुद्धता आहे, कापूस म्हणजे साधेपणा आहे आणि ज्योत म्हणजे आत्मप्रकाश आहे. आणि हे तीन घटक मिळून निर्माण करतात ते म्हणजे सकारात्मक तरंग, जे घरात शांती, प्रेम आणि आनंद निर्माण करत असतात. तर भाग दोन आहे दिव्यांची दिशा काय आहे आणि त्यामागील अर्थ काय आहे. तर आता तुम्ही म्हणाल की दिवा कुठे लावायचा आहे, तर वसुबारसच्या दिवशी उत्तर पश्चिम दिशेला म्हणजेच वायव्य कोपऱ्यात हा तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. उत्तर पश्चिम दिशेला म्हणजेच वाय वायव्य कोपरा जो असतो तिथे हा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि ही दिशा असते ती गायीची, वायू आणि हालचालींची दिशा आहे. म्हणूनच आपल्याला उत्तर पश्चिम दिशेला म्हणजेच वायव्य कोपऱ्यात तुपाचा एक दिवा वसुबारसच्या दिवशी लावायचा आहे आणि ही दिशा असते ती म्हणजे गायीची, वायू आणि हालचालीची दिशा आहे.
आता या या दिशेला दिवा लावल्याने काय होतं, तर ह्या दिशेला दिवा लावल्यामुळे घरातील जी स्थिर ऊर्जा आहे ती हालचाल करू लागते, अडकलेली प्रगती पुन्हा सुरू होते आणि मानसिक ताणतणावही कमी होण्यास मदत होत असते. आणि त्या दिव्याजवळ आपल्याला एक तुळशीचं पान ठेवायचं आहे, कारण तुळशी ही सकारात्मक ऑक्सिजन निर्माण करणारी वनस्पती आहे. काय करायचं आहे आपल्याला, हा दिवा आपण जेव्हा लावणार आहोत उत्तर पश्चिम दिशेला म्हणजेच वायव्य कोपऱ्यामध्ये हा एक आपण तुपाचा दिवा लावल्यानंतर त्या दिव्याजवळ आपल्याला एक तुळशीचं पान ठेवायचं आहे, कारण ही जी तुळशी असते ती सकारात्मक ऑक्सिजन निर्माण करणारी वनस्पती आहे आणि ती आध्यात्मिक दृष्टीने मातेचा श्वास मानली जाते. आणि दिवा लावत हे आपल्याला करायचं आहे. आता दिवा लावताना आपल्याला मनात एक संकल्पही करायचा आहे, गायत्री माता प्रसन्न हो, आमच्या घरात शांती राहो, या ज्योतीप्रमाणे आमचं मनही प्रकाशमान होऊ दे. आता हा दिवा लावताना आपल्याला काय संकल्पना करायची आहे, तर गायत्री माता प्रसन्न हो, आमच्या घरात शांती राहो, या ज्योती ज्योतीप्रमाणे आमचं मनही प्रकाशमय होऊ दे, असे आपल्याला संकल्प करायचा आहे, असा आपल्याला मनामध्ये ध्यान करायचं आहे. आता भाग तीन म्हणजे दिव्याचं विज्ञान. आता आजच्या विज्ञाना विज्ञान विज्ञानाने सुद्धा मान्य केलेलं आहे की तुपाचा दिवा लावल्याने हवेतील बॅक्टेरियाज जे असतात ते कमी होतात आणि हवा शुद्ध राहते आणि मनामध्ये शांतता येते. आणि तुपाच्या ज्वालेला रंग हलका पिवळा आणि निळसर येत असतो आणि हा रंग शांत संतुलित ऊर्जेचं प्रतीक आहे. आणि वसुबारसच्या दिवशी जेव्हा हा दिवा लावला जातो ना, तेव्हा घरात एक सूक्ष्म ऊर्जात्मक प्रवाह सुरू होतो, ज्यामुळे तणाव, उदा उदासीनता आणि मतभेद हळूहळू कमी होतात. आणि अनेक ज्यो ज्योतिषशास्त्र सांगतं की ज्या दिवशी लावलेला दिवा म्हणजे त्या दिवशी लावलेला दिवा म्हणजे गृहलक्ष्मीच्या हृदयात लावलेला दिवा असतो. आपण वसुबारसच्या दिवशी हा जो तुपाचा दिवा लावतो ना, तो दिवा म्हणजे गृहलक्ष्मीच्या हृदयात लावलेला प्रकाश असतो. म्हणून आपल्याला एक तरी तुपाचा दिवा वसुबारसच्या दिवशी उत्तर पश्चिमेला म्हणजेच वायव्य कोपऱ्यामध्ये हा दिवा लावायचा आहे आणि त्या शे त्याच्या दिव्याच्या एक साईडला आपल्याला दिव्याच्या शेजारी आपल्याला एक तरी तुळशीचं पान ठेवायचं आहे. आता दिवा लावताना करायची ध्यान प्रक्रिया काय आहे, तर आता आपण त्या दिव्याला भावना देणार आहोत की दिवा लावताना फक्त हाताने नाही तर मनाने लावायचा आहे. डोळे मिटायचे आहेत आणि दिव्याच्या ज्वालांकडे पाहत मना मन मनात शांतपणे म्हणायचं आहे, जशी ही ज्योत पेटली आहे तशीच माझ्या मनातील श्रद्धा अखंड पेटत राहू दे. जशी ही ज्योत पेटली आहे तशीच माझ्या मनातील श्रद्धा देखील अखंड पेटत राहू दे, ही आपल्याला मनामध्ये शांतपणे म्हणायचं आहे. आणि त्या क्षणी तुम्ही देवाशी जोडलेले असता, त्या क्षणी तुमच्या आतली नकारात्मक ऊर्जा वितळत असते आणि सकारात्मक ऊर्जा तयार होत असते. एकदा हा अनुभव घ्या, तुम्हाला जाणवेल की दिवा म्हणजे फक्त तेल किंवा वात नाही, तर तो तुमचं मन आणि विश्वास सुद्धा आहे. आणि त्या दिव त्या दिव्याजवळ गाईचं नाव घ्या, गोमाते आमच्या घरात तुझा वास कायम राहू दे, कारण गाय म्हणजे भूलक्ष्मी, पृथ्वीची देवी आहे. आणि वसुबारसला हा दिवा लावायला विसरू नका.
भाग पाच म्हणजे दिव्याची श्रद्धा, विज्ञान आणि अनुभव आपण बघूयात. किती वेळा तरी आपण म्हणतो की घरात वातावरण जड झालंय, काही कारण नसताना भांडण होतात, मूड डाऊन होत असतो, हे सगळं ऊर्जा असंतुलन आहे. आणि वसुबारसच्या दिवशी ही एक ऊर्जा रिसेट प्रक्रिया आहे. म्हणजे एक छोटा दिवा पण त्याचा परिणाम खोलवर जातो. जो हा दिवा श्रद्धेने लावतो त्याच्या आयुष्यात अंधार जास्त काळ टिकत नाही आणि दिव्यांचं तेज म्हणजेच आत्म्याचं तेज बनतं आणि तिथून सुरू होते नव्या प्रकाशाची वाटचाल. तर तुम्हाला आज मी सांगितलं की तुपाचा दिवा कसा लावायचा, कुठे लावायचा. तर तुम्ही ह्या वसुबारसच्या दिवशी हा एक तुपाचा दिवा नक्की लावून बघा. तुमच्या घरामध्ये नक्कीच लक्ष्मी माता वास करेल, गाई मातेचा वास तुमच्या घरामध्ये राहील. तर वसुबारस म्हणजे फक्त गाईचं पूजन नाही आहे, तर आपल्या घरातलं, आपल्या मनाचं आणि आपल्या विचारांचं शुद्धीकरण असतं. हा दिवा लावा पण श्रद्धेने लावा, कारण श्रद्धा असेल तर दिवा फक्त लखलखणार नाही तर तुमचं आयुष्यसुद्धा लखलखणार आहे, उजळणार आहे. लक्षात ठेवा, एक दिवा श्रद्धेने लावला तर हजारो अंधार तुमची मिटून जातील. म्हणूनच या वसुबारसीला प्रत्येक घरात प्रत्येक घरात प्रकाश, प्रेम आणि समृद्धी फुलू दे. जे गोमातेचा आशीर्वाद तुम्हा सगळ्यांना मिळू दे, तुमच्या घरातल्यांना, तुमच्या तुम्हाला, तुमच्या घरातल्यांना, तुमच्या बाळांना, सगळ्यांना हा गोमातेचा आशीर्वाद नक्की मिळू दे. त्यासाठी वसुबारसच्या दिवशी हा एक तुपाचा दिवा पश्चिम उत्तर पश्चिम दिशेला म्हणजेच वायव्य कोपऱ्यामध्ये हा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि त्याच्या शेजारी एक तुळशीचं पान तुम्हाला नक्की ठेवायचं आहे. हा एक उपाय तुम्ही वसुबारसच्या दिवशी करून बघा, तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी यायला वेळ लागणार नाही आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर जाऊन सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये येतील. तर धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला एक लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आनंदी राहा, खुश राहा, समाधानात राहीस मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.